नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
हिवरा संगम जवळील त्या नॅशनल हायवेवरील अपघात स्थळावर पुन्हा अपघाताची मालिका सुरू. 2 दिवसात 2 अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. तालुक्यातील हिवरा संगम जवळील नॅशनल हायवे 361 वर एकविरा देवी मंदिर कलाजवळ पुन्हा अपघाताची मालिका सुरू झाली असून शुक्रवार व शनिवार या 2 दिवसात 2 अपघात झाले आहे. जीवितहानी झाली नसली तरी 2 दिवसात 6 जण गंभीर जखमी झाले असून त्यांनी पुसद यवतमाळ येथील रुग्णालयात उपचार घेतलेले आहे. नॅशनल हायवेचे काम मागील 5 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत आहे, त्यामुळे ते अपघाताला कारणीभूत ठरत असून यवतमाळ, आर्णी, माहूरकडून वेगात येणाऱ्या गाड्या या ठिकाणी कोणतेही मोठे दिशादर्शक फलक नसल्यामुळे व पुढील अपूर्ण असलेल्या कामामुळे सतत अपघातग्रस्त होत आहेत. काल सायंकाळी या ठिकाणी एकाच बाजूकडून MH 29 EU 3444 क्रमांकाची क्रेटा व KA 42 N 1168 Tata पंच या 2 गाड्यांचा विचित्र अपघात झाला. यामधील एका गाडीतील तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना हिवरा संगम येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल कदम सर, अभय बोंपिलवार, गुड्डू पाटील, कैलास धोत्रे यांनी पुढील उपचारासाठी माहूर येथे पाठविले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्र कोसधनी येथील कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक नजीम शेख, पोलीस कर्मचारी सुभाष नागदिवे, विनोद राठोड, चालक अभय डेहनकर यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्ससह भेट देऊन अपघातग्रस्तांना मदत केली. तर एक दिवस आधीसुद्धा कार व मोटरसायकलचा अपघात झाला. यामध्ये मोटरसायकलवरील तिघांना गंभीर दुखापत झाली. त्यांनी पुसद येथे खाजगी दवाखान्यात उपचार घेतल्याची माहिती मिळाली, तर कारचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.